नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आता महाशिवरात्रीनिमित्त आमच्या मड गावामध्ये जत्रा भरते. मड म्हणजे कुठे? वर्सवा अंधेरीच्या जवळच आमचं मड गाव आहे. त्याला मडगाव असं आहे नाव दिलं गेलं आहे. तर म्हणजे मालाडपासून, बोरिवलीपासून, अंधेरी, वर्सवापासून जवळच आहे. तर अर्धा अर्धा तास लागतो फक्त. फक्त वर्सवा आणि अंधेरीपासून काहीतरी 10 मिनटं लागतात फक्त इथं मडमध्ये यायला. तर मित्रांनो, आम्ही इथं मडगावमध्ये राहतो. तर आता इथं जत्रा भरलेली आहे. तर आता आम्ही ते किल्लेश्वर मंदिरमध्ये जातोय. किल्लेश्वर मंदिर तुम्हाला पण दाखवणारच आहे मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आता आम्ही फक्त जातोय तरी यांना इथंच ते काय कानातले वगैरे घ्यायचं आहे. त्यांना म्हटलं घेऊन घ्या, तुम्हाला या कानातलं वगैरे घ्यायचं आहे. हे बघा, माझ्या बहिणी वगैरे आहेत, ते काकीन ते वगैरे आहेत. <laughs> हे बघा, सगळे आमच्या चाळीमध्ये राहणार आहेत. हे बघा, हे ते काकीन ते, ते आईन ते. इथं बाजूला मस्त तलाव आहे आणि त्याच्या समोरच एअरफोर्सचं ऑफिस वगैरे. ही भिंत तुम्हाला शेवटपर्यंत ते मंदिराचं एक गेट दिसणार ना, तिथपर्यंत एअरफोर्सची तुम्हाला भिंत दिसणार. चला तर आता आम्ही पूर्ण फॅमिलीसोबत त्या मंदिराकडे जातोय. म्हणजे एवढं भारी वाटतं ना मित्रांनो इकडे. आज महाशिवरात्रीनिमित्त इकडे जत्रा भरते. त्या जत्रेला म्हणजे बरेच लांबून लोक पण येतात इथं. म्हणजे पूर्ण मुंबईमधनं म्हणा किंवा नाशिक वगैरे त्या साईडनं पण लोक इथं येतात दर्शनासाठी. हे बघा, तुम्ही बघू शकतात मुक्तेश्वर किल्लेश्वर महादेव मंदिर. म्हणजे एवढं भारी बघण्यासारखं आहे ना. पूर्ण दोन्ही साईडला पूर्ण आजूबाजूला जंगल आहे मित्रांनो. तुम्हाला असं बिल्डिंगा, बंगले बिंगले असं काहीच दिसणार नाही. पुरं म्हणजे तुम्हाला या साईड उजव्या साईडला पण जंगल आणि इकडे डाव्या साईडला पण जंगल, मधीच असा रस्ता आहे जाण्याचा. म्हणजे एवढं भारी वाटतं ना इकडे तर. म्हणजे जेव्हा अशी जत्रा वगैरे नसेल ना, तेवढ्या इकडे शूटिंग पण चालू असतात बरेच पिक्चरचे किंवा एक क्राईम पेट्रोलचे वगैरे शूटिंग पण इकडे चालू असतात. हे बघा, पोलीस बंदोबस्त आहे. म्हणजे आपल्या गावाकडे कशी जत्रा भरते तशीच सेम जत्रा भरते मित्रांनो इकडे. म्हणजे मुंबईमध्ये पण जत्रा भरते हो, गावासारखी जी जत्रा असते ना ती पण मुंबईमध्ये आपली भरते. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही की मुंबईमध्ये पण जत्रा भरते की नाही बुवा असं. पण खरंच मित्रांनो, मुंबईमध्ये पण जत्रा भरते. तर हे बघा, मस्त असं दोन्ही साईडला जंगल आहे आणि आतमधून असा मस्त रस्ता गेला आहे पूर्ण. ते तिकडे बीच पण आहे मित्रांनो. चला तुम्हाला ते बीच वगैरे पण दाखवतो मी, तुम्हाला ते मंदिर पण दाखवतो मी. हे बघा, आता आपण इकडे मंदिराकडे आलो आहे. हे बघा, इथं आपलं किल्लेश्वर महादेव मंदिरांचं गेट आहे इथं. तर म्हणजे या गेटमधनं आपण आतमध्ये जायचं आणि त्या दुसऱ्या गेटनं बाहेर पडायचं. चला आता इथं त्रिशूला ते काय ते जम्पिंगच्या पार्क, ते स्लायडिंग वगैरे ते खेळवतो आता. आणि गायत्री त्यांना सांगतो तुम्ही तिथं मंदिरामध्येच बसा म्हणा. हे बघा, तिकडे समोर बघताय ना, तो पूर्ण समुद्र आहे मित्रांनो. तो पूर्ण आपला मड वर्सवाचा समुद्र आहे तो. इथं ते खाण्यापिण्याचे पदार्थ, परत ते खेळणी बिळणी. आता याच गेटने आपल्याला जायचं आहे. थोड्या टायमाने हा गेट लगे बंद करून टाकतील. चला तर तुम्हाला ते मंदिर वगैरे दाखवतो. बघा, म्हणजे मी काय लाईनीत थांबलो नाही. लाईनीत जर थांबलो असतो ना तर मला 6 वाजले असते, म्हणून मी लाईनीत काय थांबलो नाही. इकडनं बाहेरनंच आम्ही दर्शन घेऊन घेतलं, कारण की दर दर आठवड्याला आम्ही जातच असतो त्या मंदिरामध्ये. ते बघा, ती किती गर्दी आहे बघा, ती सगळी लाईन लागलेली आहे मित्रांनो. सगळे लाईनीत थांबून मग तिथं ते देवदर्शनाला आतमध्ये जाणार आहेत ते मंदिरामध्ये.
म्हणजे खूप म्हणजे खूपच भारी वाटतं मित्रांनो. परत नंतर इथं प्रसाद वगैरे पण भेटतो, ते प्रसाद पण दाखवणार तुम्हाला. मस्त साबुदाणाची खिचडी वगैरे भेटते, बनाना वगैरे, पाण्याची बॉटल. पण व्यवस्था तर एवढी भारी केलेली असते ना मित्रांनो, खूप चांगली व्यवस्था केलेली असते येथील जे. हे बघा, आता हे त्रिशूला इथं गाडीमध्ये बसवलं. ते बघा, तिला म्हणे मला ट्रेनमध्ये बसायचं. याचा 50 रुपये तिकीट मित्रांनो या ट्रेनमध्ये बसण्याचं. ते त्रिशूला बसून दिलं. मेन म्हणजे लहान लहान पोरांसाठीच महत्त्वाची जत्रा. बघा, लहान लहान पोरांसाठी ते खेळणे वगैरे आहेत. इकडे ते पपई, अननस वगैरे, ते काहीतरी 30 का 40 रुपये प्लेट आहे त्याची. आम्ही नंतर खाल्ली ती प्लेट वगैरे. हे बघा, हे झाली त्यांची ट्रेन चालू झाली आता. काही नाही, ते तिथं ते जम्पिंग वगैरे करायचं ना, त्याचं पण 50 रुपये तिकीट आहे. आणि जे ट्रेन फिरते ना, याचं पण 50 रुपये तिकीट आहे. गायत्रीने त्यांना तिथं मंदिरामध्ये बसून दिलं, म्हटलं तुम्ही इथं सावलीमध्ये बसा. ती त्रिशूल थांबतच नव्हती, मला गाडीमध्ये बसायचं जे बसायचं, चल म्हटलं मी त्रिशूला फिरवतो म्हटलं. बहिणींना त्या काकींना वगैरे सांगितलं तुम्ही इथं बसा म्हटलं, ते प्रसाद वगैरे खावा तोपर्यंत आम्ही इथं एन्जॉय करतो म्हटलं. बरीच गर्दी असते मित्रांनो इकडे. म्हणजे या तुम्ही जर कधी आलात ना मुंबईमध्ये, असं नाही की जत्रा राहिली तेव्हा ज्या तुम्ही असं 8 दिवस पण येऊ शकतात, कधी पण येऊ शकतात मित्रांनो. नेहमी ते मंदिर चालू असतं. ते बघा ते <laughs> तिला तिथं वरती पण चढता येत नाही, तिथल्या तिथं उड्या मारते. याचं पण 50 रुपये तिकीट आहे मित्रांनो. हे आता काय ते बलून सारखं आहे, याचं पण 50 रुपये तिकीट. ते मोठ्या पोरांसाठी ठीक आहे, ते 7 वर्षाचे 8 वर्षाचे. हे बघा आता इथं परत ते तिला ते जम्पिंग जपाक वगैरे खेळून झालंय ते. आता इथं मंदिरामध्ये आलो आम्ही आता परत. इथं ते सगळं प्रसाद वगैरे वाटतायत हा मित्रांनो. म्हणजे ते कोळी बांधव आहेत ना मित्रांनो, त्यांनी व्यवस्था तरी एवढं चांगल्या प्रकारे नियोजन करतात ना, ते खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे नियोजन करतात मित्रांनो.
जीविका नावाची 2 वर्षाची एक मुलगी हरवलेली आहे.
जे जेवढे पण हे मढमध्ये राहणारे जे कोळी बांधव आहेत ना, म्हणजे खरोखर खूप चांगलं नियोजन करतात ते.
2 वर्षाची छोटी मुलगी हरवलेली आहे.
म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमी नसते मित्रांनो.
व्हाईट शर्ट घातलेला आहे, व्हाईट टी शर्ट आहे.
आपलं खाणं, आपलं खाण्याचं असो किंवा पाणी बॉटल, बनाना वगैरे सगळं म्हणजे फ्री भेटतं मित्रांनो.
कोणाला सापडल्यास इकडे आणायचं आहे. व्हाईट टी शर्ट आणि जीन्स त्यांनी घातलेले आहे.
आतमध्ये जेवढा मंदिराचा परिसर आहे ना, तिथं पूर्ण फ्री भेटतं.
2 वर्षाची मुलगी आहे.
मस्त साबुदाण्याची खिचडी वगैरे तुम्हाला दाखवतो. हे बघा, म्हणजे लगेच जागेवरतीच बनवतात वगैरे. आणि असं बघा प्रसादाची वाटप वगैरे करतात. नंतर पाणी बॉटल झालं, नंतर बनाना झालं, या सगळ्या गोष्टींचं वाटप करतात. म्हणजे इथले जे स्थानिक कोळी लोक आहेत ना, ते म्हणजे खूप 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 श्रद्धा आहे त्यांची आणि खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं त्यांनी. हे बघा, गायत्रीने टोपी घालून घेतली, ते त्रिशूला राहून दिलं आणि तिने टोपी घालून घेतली. चला तर आता त्रिशूसाठी एखादी खेळणी वगैरे घेऊन घेऊ. जास्त काय नाही, ते बबल वगैरे काय तेच घेऊ, कारण की मागच्या जत्रेमध्येच तिला बऱ्याच खेळणी वगैरे घेतले होते तिला. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला जाऊया आता आपण घरी घरी. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.